नमस्कार मित्रांनो, मुंढेंचा राजीनामा घेणार का? राष्ट्रवादी अजित पवार गटातील आतली बातमी आता समोर आली आहे आणि ती कोणती बातमी आहे हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वातावरण चांगलंच तापलं असून धनंजय मुंडे यांनी देखील राजीनामा द्यावी अशी मागणी होत आहे. यावर आता राष्ट्रवादी अजित पवार गटाची प्रतिक्रिया समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी बीडच्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेला राज्यभरात खळबळ उडाली. या प्रकरणातील काही आरोपींना अटक करण्यात आली आहे, मात्र अजूनही काही आरोपी फरार आहेत. त्यामुळे आता वातावरण चांगलंच तापलं असून आज या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींच्या अटकेच्या मागणीसाठी बीडमध्ये सर्व पक्षांकडून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चांमध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. त्यापूर्वी रेणापूरमध्ये देखील आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात देखील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर आता राष्ट्रवादी अजित पवार गटातून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर प्रतिक्रिया दिली आहे. राज्याला सक्षम मुख्यमंत्री, गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मिळाले. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार नाहीत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा देण्याचा प्रश्न नाहीत असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्याला येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत नव्या पालकमंत्री मिळेल असंही हसन मुश्रीफ हे म्हटले आहेत. संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता एकोणावीस दिवस उलटून गेले आहेत, मात्र अजूनही सर्व आरोपांना अटक झालेली नाही. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलं आहे. आज बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपीला अटक करण्याची यावी ही मागणीसाठी सर्व पक्षीयांनी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चांमध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी झाले होते. यामध्ये आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे, मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. या मोर्चांमध्ये बोलताना नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली. वाल्मिक कराड यांना अटक करावी, जोपर्यंत या प्रकरणात संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.